पोलीस आयुक्तालयातील तेरा पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रशासकीय स्तरावर अंतर्गत बदल्या करण्याचे आदेश पोलीस आयुक्त यम राजकुमार यांनी दिले आहेत यात नव्याने हजर झालेले पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोकरे यांचे नियंत्रण कक्षात पोलीस निरीक्षक संतोष कोकरे यांची आर्थिक गुन्हे शाखेत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गणेश कवितके यांची आर्थिक गुन्हे शाखेत सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे यांची आर्थिक गुन्हे शाखेतून गुन्हे शाखेकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक यांची गुन्हे शाखेकडून जोडवाईपेठ पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब मोरे यांची गुन्हे शाखेकडून सी पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे यांची आर्थिक गुन्हे शाखेतून गुन्हे शाखेत बदली करण्यात आली सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहन खंडागळे यांची दंगा नियंत्रण पथकाकडून फौलताद चावडी पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे यांची गुन्हे शाखेतून आर्थिक गुन्हे शाखेत पोलीस उपनिरीक्षक गोविंद पवार यांची नियंत्रण कक्षातून कौट पैरवी नव्याने रुजू झालेले पोलीस उपनिरीक्षक प्रवीण भोपळे यांची सायबर पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक पवन कुमार अंधारे यांची नियंत्रण कक्षातून दहशतवाद विरोधी पथकात तर पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड यांची विशेष शाखेतून गुन्हे शाखेत बदली करण्यात आली आहे